सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. विद्यार्थ्यांना पुस्तके व वाचनाकडे आकर्षित करण्यासाठी एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. त्यात सामूहिक वाचन, वाचन संवाद, वाचन कौशल्य कार्यशाळा, पुस्तक परीक्षण व कथाकथन स्पर्धा असे उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी शिंदे यांनी दिली आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केलाय. त्याद्वारे वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाबाबतच्या मार्गदर्शक सूचना व कार्यपद्धती देण्यात आल्या आहेत. राहता तालुक्यातील सावळी विहीर खुर्द येथील घटनेला दोन दिवस उलटत नाही तोच अहिल्यानगर तालुक्यातील पोखर्डी शिवारात पुन्हा कटलेल्या पतंगीला पकडण्यासाठी धावताना दोन अल्पवयीन मुलाचा विहिरीत पडून बुडल्याने मृत्यू झाला आहे. शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. अनिकेत रतन आल्हाट व दिनेश विशाल देठे असे मयत मुलांची नावे आहे. बसमधून प्रवास करणाऱ्या महिलेची रोकड लंपास झाल्याची घटना शिरपूर पुणे बसमध्ये येवला ते कोपरगाव दरम्यान घडली. ही महिला परीक्षेचा पेपर देण्यासाठी जात होती व फी भरण्यासाठी आणलेले पैसे चोरीला गेल्याने पेपरची वेळही निघून गेली आणि फीसाठी आणलेले पैसेही चोरीला गेल्याने महिलेला मोठा मनस्ताप झाला. शीतल भिकाजी चौधरी लोणी येथे परीक्षेचा पेपर देण्यासाठी व सदर परीक्षेची बाकी असलेली फीचे जवळपास साडे दहा हजार रुपये बॅगमध्ये घेऊन शिरपूर पुणे या बसने प्रवास करत असताना येवला ते कोपरगाव या दरम्यान त्यांच्या बॅगमधील साडे दहा हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. सदर चोरीचा प्रकार शीतल चौधरी यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी याबाबत बस वाहक व चालकाकडे तक्रार केली व ती बस थेट कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आली. कामोठे नवी मुंबई येथून अपहरण केलेल्या एका बालकाची तांत्रिक माहितीच्या आधारे येथील पोलिसांनी नुकतीच सुखरूप सुटका केली आहे. अपहरण झाल्यानंतर अवघ्या आठ तासांच्या आत त्या बालकाची सुखरूप सुटका करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेसह श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पाच आरोपींना पकडून नवी मुंबई पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. गुरुवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास मोरे हॉस्पिटल पाठीमागील मैदान, मोठा खांदा, कामोठे येथून सात वर्ष वयाच्या एका बालकाचे काही अज्ञात इसमांनी अज्ञात कारणाकरता फूस लावून पळवून नेल्याबाबत बालकाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून कामोठे पोलीस ठाणे नवी मुंबई येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता.
परभणी येथील घटनेचा निषेध, त्याचप्रमाणे संसद भवनात गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेल्या अवमानकारक वक्तव्याचा तसेच सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यू या घटनेच्या निषेधार्थ राहता शहरातील आंबेडकरी प्रेमी व संविधान प्रेमी नागरिकांच्या वतीने मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंबेडकरी प्रेमी नागरिक एकत्रित जमले. या घटनेच्या निषेधार्थ अनेक युवकांनी काळा ड्रेस परिधान करून व काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. मोर्चाच्या प्रारंभी स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर एम I D C परिसरातील एका फर्निचर कंपनीला भीषण आग लागली. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. फर्निचर कंपनीत आग लागल्याची माहिती मिळताच श्रीरामपूर नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र या आगीमुळे मोठे आर्थिक नुकसान झाले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल रोकडे व आतोडे हे घटनास्थळी दाखल झाले. चिचोंडी पाटील येथे दोन महिन्यांपूर्वी अंगणवाडी सेविकेचा अत्याचार करून खून करण्यात आला. त्याचा चिचोंडी पाटील ग्रामस्थांनी तीव्र निषेध केला. पण यापुढे अशी घटना घडू नये म्हणून चिचोंडी पाटील ग्रामपंचायतीने पुढाकार घेत निडली एस ओ एस हे अत्यंत प्रभावी मोबाईल ॲप्लिकेशन गावातील महिला, मुली व ज्येष्ठ नागरिकांना दिले आहे. महिला मुलींच्या सुरक्षेसाठी नगरमधील श्री साई टेक्नो सर्व्हिसेस या अभिनव I T solution Pune यांच्या मदतीने विकसित केलेल्या निडली एस ओ एस या ॲप्लिकेशनचे वाटप आणि माहिती देण्याचा कार्यक्रम शुक्रवारी चिचोंडी पाटील येथे पार पडला. त्याचे उद्घाटन सरपंच शरद पवार, प्रवीण कोकाटे, उपसरपंच यशोदा कोकाटे यांच्या हस्ते झाले. उत्तरनगर जिल्हा आणि दुष्काळी भागांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे निळवंडे धरण व कालवे आपण अनेक अडचणींवर मात करून पूर्ण केले. पुढील काळात वितरिकांचे काम पूर्ण करून सर्वांना हे पाणी देण्याचे नियोजन केले होते. यापुढेही हे सर्व काम आपणच करणार असून तालुक्याच्या विकासाची व चांगल्या राजकारणाची परंपरा कायम ठेवायची असल्याचे प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. देवकवठे, चिंचोली गुरव, नानस दुमाला येथील नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेवासा तालुक्यातील नारायणवाडी परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. शेतकरी व मजूर शेतात जाण्यास धजावत नाही. परिसरात पिंजरा लावण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याकडे वन विभागाने दुर्लक्ष केले आहे. गेल्या काही दिवसांपासून नेवासा नारायणवाडी परिसरात काही दिवसांपासून बिबट्या दिसत असून चार दिवसांमध्ये या बिबट्याने पाळीव प्राण्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे या परिसरात वन विभागाकडून पिंजरा लावावा अशी मागणी सातत्याने केली जात आहे, परंतु वन विभागाकडून जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे असा आरोप स्थानिकांनी केला आहे. एका अल्पवयीन मुलाचे अपहरण करून मारहाण केल्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. शहरातील नायकवाडी मोहल्ला येथील एका अल्पवयीन मुलगा बुधवारी शेवगाव शहरातील पेट्रोल पंपावर गेला असता त्याचे सलमान अल्ताफ इनामदार व विधी संघर्षित बालक यांनी त्यांचे अपहरण केले. ढोरजळगाव येथे त्यास मारहाण करून तेथे सोडून आरोपी फरार झाले. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पथकाने सापळा रचून सलमान अल्ताफ इनामदार तसेच विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले आहे. आरोपी सलमान इनामदार यास अटक करण्यात आली असून विधी संघर्षित बालकास पोलिसांनी नोटीस दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.